नमस्कार, दीप्तीज मॅजिक मसालामध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आंब्यापासून अजून एक छानसा पदार्थ. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आंब्याचा राजा म्हणजेच हापूस आंबा सुद्धा बाजारात दाखल झालेला आहे. तेव्हा हापूस आंब्यापासून आज मस्त अशी firni आपण बनवणार आहे. यंदाच्या मोसमात एकदा तरी हापूस आंब्याची firni तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागते. आता firni आणि खीर याच्यामध्ये काय डिफरन्स आहे? तुम्ही म्हणाल firni आणि खीर सेम तर असते, जास्त कुठे डिफरन्स असतो. मंडळी, त्याचसोबत या व्हिडिओमध्ये पुढे तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर firni आणि खीर याच्यामधला डिफरन्स म्हणजे आपण खीर जी बनवतो ती अख्खं धान्यापासून बनवतो आणि firni जी असते ती धान्य आपण एकदम बारीक करून त्यापासून ती बनवतो. खीर जी आहे ती आपण गरम रूम टेम्परेचरची खातो आणि firni जी आहे ती थंड करूनच खाल्ली जाते. आणि firni जी असते ती एकदम क्रीमी टेक्स्चर आणि एकदम स्मूथ असं टेक्स्चर तिचं असतं. खीर म्हणाल तर ती आपल्याला अशी जाडसर दिसते, जाडसर लागते. आपलं खाताना सुद्धा त्याचे धान्याचे कण किंवा धान्य जे शिजलेलं असतं ते आपल्या तोंडामध्ये तसं लागतं. खीर जी आहे ती आपण थोडीशी पातळ सुद्धा करू शकतो, पण firni जी आहे ती घट्टच बनवली जाते. तर ह्या सगळ्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि करण्याच्या पद्धतीमुळे त्याच्यामध्ये खूप मोठा टेस्टमध्ये डिफरन्स येतो. तेव्हा आजची फिरणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि पुढे व्हिडिओमध्ये असलेल्या सरप्राईज सुद्धा तुम्ही नक्की बघा. चला तर मग आजच्या शाही आंबा फिरणीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर तीन टेबलस्पून तांदूळ आणि तीन टेबलस्पून काजू इथे धुवून वेगवेगळ्या वाट्यांमध्ये दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता इथे तुम्ही बघू शकता भिजवल्यानंतर ते अगदी सॉफ्ट होतात. आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वेगवेगळं करून किंवा तुम्ही एकत्र थोडंसं पाणी घालून याची छानपैकी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना ती एकदम स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आणि फिरणीचा महत्त्वाचा घटक असतो तो काजू, त्याच्यामुळे आपल्या फिरणीला शाही टच येणार आहे. आणि त्याहीपेक्षा अजून रॉयल टच देण्यासाठी आपण याच्यामध्ये हापूस आंबा सुद्धा वापरणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान स्मूथ पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता दोन मिनिटांसाठी आपण ती साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता एका पॅनमध्ये पाऊण लिटर दूध तापायला ठेवायचं आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी अगोदर एकदा तापवलेलं होतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कच्चं दूध सुद्धा इथे वापरू शकता, पण त्याच्यासाठी दूध पहिले तुम्हाला पूर्णपणे उकळवून घ्यावं लागेल आणि त्यानंतरच इथे ही पेस्ट याच्यामध्ये ॲड करावी लागेल. तर ते थोडंसं कोमट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण केलेली पेस्ट मी इथे घातलेली आहे. आता याच्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला हे दूध चमच्याने किंवा आपल्या उचटणीने हलवून हलवूनच शिजवून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण तांदळाची पेस्ट घातलेली आहे तर ती लगेचच पॅनला चिकटते, त्यामुळे ती सतत ढवळत राहणं गरजेचं आहे.
वाटीला चिकटलेली पेस्ट थोडं दूध घालून ती काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही गाईचं दूध वापरू शकता, पण म्हशीचं दूध जर वापरलं ना तर फिरणीला अजून छान टेक्स्चर येतं. आता इथे आपली firni अगदी मंद आचेवरती शिजते आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये इथे firni छानपैकी घट्ट शिजून तयार झालेली आहे. तर फ्लेवरसाठी याच्यामध्ये अर्धा टीस्पून कुटलेली वेलची पावडर घालायची आहे आणि त्याचसोबत तीन टेबलस्पून साखर घालायची आहे. आता साखर कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी हापूस आंबा वापरणार आहे तर तो खूप गोडसर आहे, त्याच्यामुळे इथे साखरेचं प्रमाण मी कमी ठेवलेलं आहे, तुम्ही ते वाढवू सुद्धा शकता. आता साखर घातल्यानंतर firni थोडीशी परत पातळ होणार आहे, तर मंद आचेवरच आपण ही थोडीशी घट्ट होईपर्यंत पुन्हा शिजवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता firni अगदी क्रीमी टेक्स्चरची झालेली आहे. अजून दोन ते तीन मिनिटं firni शिजवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता firni इतपत आपल्याला घट्टसर ठेवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ती अजून सुद्धा घट्ट होणार आहे. पण आपण अगोदरच जर ती जास्त घट्ट होईपर्यंत शिजवली तर आपल्याला ती फ्रीजमध्ये थंड सुद्धा करायची आहे, तेव्हा ती खूप जास्तच कडक होईल किंवा घट्ट होईल आणि ती टेस्टला चांगली लागणार नाही. त्यामुळे ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. आता firni आपण इथे रूम टेम्परेचरला थंड करून झालेली आहे, तर यामध्ये अर्धा कप हापूस आंब्याचा पल्प घालायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे हापूस आंब्याचा कलर अगदी सुरेख आहे आणि बस आता ही छानपैकी आपण मिक्स करायची आहे. तर आता मिक्स करण्यासाठी तुम्ही मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी उचटणीच्या साहाय्याने हे छानसं एकजीव करून घेणार आहे. आणि फिरणीचा कलर तुम्ही बघू शकता खूपच सुरेख आलेला आहे. ही firni टेस्टला खूप अप्रतिम लागते. तेव्हा फ्रेंड्स इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली ही firni तयार झालेली आहे. आता सर्व छान एकजीव केल्यानंतर इथे तुम्ही फिरणीचं टेक्स्चर बघू शकता, पुन्हा ती थोडीशी पातळ झालेली आहे. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये firni भरून घ्यायची आहे आणि हे सर्व आपण भरल्यानंतर किंवा तुम्ही अगदी एकाच भांड्यामध्ये हे सर्व भरून ती फ्रीजमध्ये छान दोन ते तीन तास थंड करून घ्या आणि त्यानंतर सर्व करा. पण इथे मी अगदी सर्विंग बाउलमध्येच पहिले ते भरत आहे आणि त्यानंतर दोन ते तीन तास फ्रीजमध्ये हे ठेवून देणार आहे. साधारणतः तीन तासानंतर इथे आपली firni छानपैकी थंडगार झालेली आहे. तर आता वरतून गार्निशिंगसाठी आपण हापूस आंब्याचे तुकडे घालायचे आहेत आणि थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे आहेत. तेव्हा फ्रेंड्स आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.